उभे बंधारेवर माढा तालुक्यामध्ये 1,25,000चा विसर्ग आहे, ते हळूहळू वाढून 1,45,000 पर्यंत जाणार रात्री 12 वाजेपर्यंत. तसेच मोहोळमध्ये आता 1,80,000 पर्यंत विसर्ग वाढणार. कोसेगावमध्ये उद्या रात्रीपर्यंत 8-9 वाजेपर्यंत 1,80,000 विसर्ग होणार. पुन्हा एक वेळी पाणी लोकांच्या घरीमध्ये जाण्याची, गावठाणमध्ये जाण्याची शक्यता आहे. त्याप्रमाणे माझी विनंती असेल की सगळ्यांनी काळजी घ्यावी. जे मोठे मोठे प्रश्न होते ते आता हळूहळू मार्गी लावणे सुरू झालेले आहेत. चारा जे आहे ते काल आम्ही 20 टन दिला होता, आज 70 टनचं वाटप सुरू आहे. उद्या 100 टन आणि त्यानंतर 100-120 टनचं वाटप होईल. ते चाऱ्याचे जे प्रश्न आहे ते 1-2 दिवसात सुटेल. तसेच शेल्टर होममध्ये आता 13,858 लोक आहेत, त्यांना जेवण, दोन वेळीचं जेवण, ड्रिंकिंग वॉटर, टॉयलेट वॉयलेट सगळ्याची आम्ही पुरवठा आता केलेले आहे. बरेच जे मोठे मोठे उद्योगपती आहेत, सहकारी बँक्सचे चेअरमॅन आहेत, साखर कारखान्याचे जे मालक आहेत, त्यांच्यासोबत आम्ही पतसंस्था आहेत त्यांच्यासोबत आमची बैठक झालेली आहे. सगळे लोक खूप जास्त मदत आम्हाला करत आहेत. प्रत्येक माणूसनी स्वतः मनावर घेऊन ते लोक मदत करत आहेत. अक्षयपत्र म्हणून एक मोठी संस्था आहे, ते माढामध्ये उद्यापासून 5,000 लोकांना मोफतमध्ये जेवण देणार आहे, दोन वेळी लंच आणि डिनर, आणि राशन किट पण ते तयार करणार आहे. त्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे. आमचा प्रयत्न आहे की 1-2 दिवसात सिटीमध्ये पण मोहोळ, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूरसाठी एक किचन सुरू त्यांच्यामार्फत झालं पाहिजे. सफाईचे अभियान आता उद्या परवापासून सीओ जिल्हा परिषद साहेब सुरू करणार आहेत. नाम फाउंडेशन यामध्ये खूप मदत केली आहे. जेसीबी, ट्रॅक्टर सगळी यंत्रणा त्यांनी दिलेली आहे. आरोग्याचे मेडिकल कॅम्प्स पण आता उद्यापासून सुरू होतील सीओ साहेबांच्या मार्फत. वॉटर टँकर सगळे ठिकाणी पोहोचले आहेत. जे घरात पंचनामे, जे घरात पाणी शिरला होता त्याचे पंचनामे आज रात्रीपर्यंत आमच्या संपेल. 2 ते 3 दिवसात त्यांच्या अकाउंटमध्ये शासनमार्फत 10,000 रुपये जातील. त्यानंतर आम्ही शेतीचे पंचनामे पण ताबडतोब सुरू करणार. ज्या ठिकाणी परिस्थिती सामान्य झालेली आहे त्या ठिकाणी उद्यापासून आम्ही शेतीचे पंचनामे सुरू करणार. शेतीमध्ये शेतकऱ्यांचे जे साहित्य वाहून गेले आहे, मोटरी इत्यादी, त्याचे पण आम्ही पंचनामा घेणार. जे मिट्टी वाहून गेली आहे त्याचे पण आम्ही पंचनामा करून घेणार. तांदूळ आणि गहू 10 किलो मोफत PDS मार्फत आमच्या वाटप सुरू झालेलं आहे. सोलापूरचे सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे की जिल्हाधिकारी म्हणून, जिल्हा प्रशासनच्या प्रमुख म्हणून मी, जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद, पोलीस प्रशासन आम्ही रात्र दिवस मेहनत करत आहोत. आम्ही फील्डवर आहोत, आम्ही काम करत आहोत. सर्वांना माझी विनंती आहे की आपल्याकडून जेही शक्य असेल, ते राशन किट असो, चादर असो, जेही शक्य असेल ते आपण कृपया लोकांना जे पूरग्रस्त आहेत त्यांची मदत करावी. आम्ही सगळे जर आपण एक वेळी प्रयत्न केला, मिळून आम्ही प्रयत्न केला तर नक्की आमच्या जिल्ह्यावर जे मोठा संकट आलेलं आहे त्याच्याशी आम्ही लढूया आणि जिंकूया. धन्यवाद.
ओके.